नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे झणझणीत व चविष्ट अशी कडक सुरमई फ्राय. खूपच सोपी रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला एक पीस कट करून दाखवते. बघा, आतून अतिशय कडक व अगदी परफेक्ट शिजली आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. झणझणीत व चविष्ट अशी सुरमई फ्राय बनवण्यासाठी इथे मी एका प्लेटमध्ये एक मोठा चमचा लाल तिखट घेतली आहे, एक चमचा हळद घेतली आहे, एक छोटा चमचा गरम मसाला व एक चमचा मीठ घेऊन सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर इथे आपण सुरमईचे काप करून घेतले आहे, ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर तयार केलेला सुका मसाला त्यावर कोटिंग करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व फिशला मी मसाला कोटिंग करून घेते. तर इथे मी सर्व फिशला मसाला कोट करून घेतला आहे. त्यानंतर त्याच्यावरील आवरण बनवण्यासाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे फिश जरा कुरकुरीत तयार होते. व एक मोठा चमचा बारीक रवा घेतला आहे, एक चमचा गरम मसाला घेतला आहे, एक छोटा चमचा हळद घेतली आहे व एक चमचा लाल तिखट घेऊन पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार केलेलं रव्याचं कोटिंग प्रत्येक पीसला थोडं प्रेस करून कोट करायचं आहे की जेणेकरून फिश फ्राय करत असताना त्याच्यावरील आवरण निघणार नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व फिश तयार करून घेतले आहे. दुसऱ्या बाजूला मी इथे तेल तापवत ठेवलं. तेल मध्यम आचेवर तापलं आहे आणि तयार केलेलं फिश आपण त्यामध्ये सोडणार आहोत. जवळपास दोन ते तीन मिनिटासाठी एका बाजूने फिश फ्राय करून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या फिश फ्राय करत असताना त्यावर टाकायच्या आहे किंवा तुम्ही लसूण ठेचूनसुद्धा टाकू शकतात, त्यामुळे फिशला आणखी छान फ्लेवर येतो. दोन ते तीन मिनिटानंतर सर्व फिश पलटी करायचे आहे, जेणेकरून दोन्ही बाजूनी त्या व्यवस्थित फ्राय होतील. आणि सर्वात शेवटी पुन्हा एकदा दोन मिनिटासाठी मंद आचेवर फिश फ्राय करून घ्यायच्या आहे की त्या कडक होतील. तर अशा पद्धतीने इथे आपली फिश फ्राय करून झाली आहे.
या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी झणझणीत व अतिशय चविष्ट कडक अशी सुरमई फ्राय. खूपच सोपी रेसिपी आहे आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.